चांदीच्या ताटाभोवती रांगोळ काढली मोराची, चांदीच्या ताटाभोवती रांगोळ काढली मोरांची, रावांचे नाव ऐकायला गर्दी जमली पाहुण्यांची. चांदीच्या वाटीत साखरेचे खडे, चांदीच्या वाटीत साखरेचे खडे, रावांचं नाव घेते देवापुढे. पूजेपुढे ठेवल्या फळांच्या राशी, पूजेपुढे ठेवल्या फळांच्या राशी, रावांचे नाव घेते सत्यनारायणाच्या दिवशी. सत्यनारायणाच्या पूजेपुढे मांडले प्रसादाचे ताट, रावांच्या साथीने मिळाली आयुष्याला नवी वाट. मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेर, मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेर, रावाने दिला मला सौभाग्याचा आहेर. चांदीच्या तबकात तुपाच्या फुलवाती, चांदीच्या तबकात तुपांच्या फुलवाती, रावांचे नाव घेते सत्यनारायणाच्या दिवशी. घरात भरल्या अठरा धान्याच्या राशी, रावांचं नाव घेते सत्यनारायणाच्या दिवशी. आई वडील आहेत प्रेमळ, सासू सासरे आहेत हौशी, रावांचं नाव घेते सत्यनारायणा दिवशी. धन्यवाद.
दाराला लावले झेंडूचे तोरण, दाराला लावले झेंडूचे तोरण, रावांचे नाव घेते सत्यनारायणाचे कारण.